कृषीतंत्र पदविका अभ्यासक्रम द्वितीय वर्ष, विषय सेंद्रिय शेती. या विषयाला एकूण गुण पन्नास आहेत. बौद्धिक परीक्षेमध्ये तुम्हा सर्वांना परीक्षेच्या वेळी यासाठी दोन तासाचा वेळ आहे, म्हणजे एकशे वीस मिनिटामध्ये तुम्हाला प्रश्नपत्रिका जी दिलेली असेल ती वेळेआत सोडवायची आहे. आज आपण त्याविषयीच बोलणार आहोत. वेळ थोडा आहे आणि वेळेच्या आतमध्येच आपल्याला सर्वांना पूर्ण पेपर व्यवस्थित उत्तरासहित कसा सोडवता येईल याकडे कसा पाहता येईल या दृष्टीनं आज आपण थोडक्यात त्यावरती बोलणार आहोत. यामध्ये या ठिकाणी प्रश्नपत्रिका दोन हजार चोवीसची मागच्या वर्षीची जर पाहिली, त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला प्रश्नपत्रिका हातामध्ये घेतल्यानंतर लक्षात येईल की टीप म्हणून हा शब्द दिलेला आहे. अ विभागामध्ये पाचपैकी कोणतेही चार प्रश्न सोडवा. आता तुम्हाला अ विभागामध्ये एकूण प्रश्न पाच दिलेले आहेत. अ विभागामध्ये जे दिलेले प्रश्न आहेत ते प्रत्येकी एक प्रश्न हा पाच गुणाला आहे. म्हणजे प्रश्न पहिला अ व ब असे दोन्ही एकत्रित केलेस त्या ठिकाणी पाच पाच गुण जर एकत्रित झाले तर त्या ठिकाणी दहा गुण होतात. तर अ विभागामध्ये पाचपैकी तुम्हाला चारच प्रश्न सोडवायचे आहेत, म्हणजे अ विभाग हा चाळीस गुणासाठी आहे. ब विभाग जो काही दिलेला आहे तो ब विभाग पूर्णतः सोडवणं अनिवार्य आहे. पूर्ण प्रश्न सोडवायचे आहेत, म्हणजे प्रश्नपत्रिका ही एकूण सहा प्रश्नांची आहे. प्रश्न आणि मुख्य प्रश्न व त्याचे दोन उपप्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला त्या प्रश्नपत्रिकेमध्ये दिसून येतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो प्रश्न दिलेला आहे त्याला गुण पाच आहेत, त्या दृष्टीने तेवढंच उत्तर आपल्याला त्यामध्ये लिहिणं अपेक्षित आहे. तुम्ही उत्तर जास्त लिहित बसाल तर त्या ठिकाणी त्याचा वेळ तुमचा वाया जाणार आहे. म्हणून दिलेला जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचं तेवढं मोजकं उत्तरच तुम्हाला लिहिणं अपेक्षित आहे, म्हणजे तुमची वेळेची बचत होईल आणि पूर्ण पेपर सोडवता येईल, सोडणं शक्य होईल.
काटेकोर नियोजनानुसार जर गेलो आपण तर आपण एखादा प्रश्न घेऊ. हे मी काल एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं पण की प्रश्न पहिला जर तुम्ही निवडला तर त्यामध्ये अ आणि ब असे दोन उपप्रश्न आहेत, ते तुम्हाला सोडवणं बंधनकारक आहे. जो प्रश्न तुम्ही निवडाल त्याचं अ व ब असे दोन्ही प्रश्न तुम्हाला पाच पाच गुणाचे सोडवणं बंधनकारक आहे. जर तुम्ही अ विभागामध्ये पाचपैकी चारच सोडवायचे, त्यापैकी अ व ब म्हणजे पहिला प्रश्न जर घेतलेला निवडलेला असेल, अ येतंय आणि ब येत नसेल तर त्या ठिकाणी फक्त तुमचा जो प्रश्न निवडलेला असेल त्या ठिकाणी त्या प्रश्नाचे पाच गुणच तुम्हाला मिळतील, दुसरा प्रश्न मिळणार, त्या दुसऱ्या प्रश्नाचे पाच गुण मिळणार नाहीत. त्यामुळे जो प्रश्न तुम्ही निवडलेला असेल त्याचे दोन्हीही उपप्रश्न म्हणजेच अ व ब तुम्हाला सोडवणं बंधनकारक आहे, अन्यथा तुमचे त्या प्रश्नाचे मार्क्स वजा होतात. बऱ्याच विद्यार्थ्यांना गैरसमज होतो की मी सर्व पेपर सोडवला, तसं नाही. जो प्रश्न निवडला आहे मुख्य प्रश्न, मग दुसरा असेल, तिसरा असेल, चौथा असेल किंवा पाचवा असेल, त्याचे दोन्हीही अ व ब असे दोन्ही प्रश्न तुम्हाला सोडवणं बंधनकारक आहे. तेव्हा तुमचा पेपर हा अ विभागातला जो चाळीस गुणाचा आहे तो पूर्ण सुटेल. जर तुम्ही त्यापैकी एक सोड एक कमी प्रश्न सोडवाल तर त्याचे गुण तुम्हाला त्याचे मिळणार नाहीत, नुकसान होईल, अपेक्षित गुण तुम्हाला मिळणार नाहीत. याकडे सर्वांनी थोडंसं कटाक्षानं काळजीनं पाहणं गरजेचं आहे. महत्त्वाची बाजू म्हणजे उदाहरणार्थ मी काल तुम्हाला सांगितलं की जैविक कीड नियंत्रणाचे महत्त्व स्पष्ट करा, असा प्रश्न पहिल्या प्रश्नामध्येच ब मधून दिलेला असेल तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी फक्त तुम्हाला महत्त्व स्पष्ट करायचं आहे. पाच गुणाला प्रश्न आहे म्हणजे किमान आठ मुद्दे त्या ठिकाणी आहेत त्या प्रश्नामध्ये, ते तुम्हाला सोडवायचे आहेत. खूप सोपं आहे. आठ प्रश्नांचे आठ मुद्दे त्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही लिहिलं परिपूर्ण तर त्या ठिकाणी ते उत्तर तुम्हाला सोयीस्कररित्या लिहिता येईल. असे तुम्हाला अ विभागामध्ये एक ते पाच याप्रमाणे यापैकी प्रत्येक प्रश्नाला प्रश्न पहिला अ व ब ते थेट प्रश्न पाचव्यामधलं अ व ब असे मिळून तुम्हाला प्रत्येकी चार म्हणजे चार पंचे वीस, सॉरी एका प्रश्नाला दहा अशी याप्रमाणे या ठिकाणी आठ आठ प्रश्न व्यवस्थित उत्तरासहित सहित लिहिणे अपेक्षित आहे. विषय एकूण पन्नास गुणाचा असल्यानं त्या ठिकाणी तुम्हाला पासिंगसाठी अठरा गुण अपेक्षित आहेत, म्हणजे पा अठरा गुण मिळणं गरजेचे आहे, पडणं गरजेचे आहे. ते जर कमी पडले तर तुम्ही नापास शंभर टक्के व्हाल, यात काही दुमत नाही. आता ब विभागाकडे जाऊ. ब विभागामध्ये तुम्हाला एक प्रश्न दिलेला आहे, तो म्हणजे सहावा प्रश्न. त्यामध्ये अ व ब असे दोन उपप्रश्न विचारलेले आहेत. अ मध्ये एक किंवा दोन वाक्यात उत्तरे लिहा असे तुम्हाला पाच विचारलेले असतील आणि सहाव्यामध्ये पुन्हा ब मध्ये पुन्हा पाच प्रश्न विचारलेले असतील, म्हणजे ब विभाग हा तुमचा दहा गुणांचा आहे. हा प्रश्न जो आहे सहावा अ आणि ब हा सोडवणं कंपल्सरी आहे. याच्यातून सुटला तर त्याचे मार्क्स तुमचे मायनस होतील. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कालच स्वरूप मी सांगितलं की एक किंवा दोन वाक्यात, म्हणजे बरेच विद्यार्थी एक चूक करतात की एका किंवा दोन वाक्यात उत्तर लिहायचं असेल तर ते विद्यार्थी त्या प्रश्नाचं उत्तर त्या पद्धतीने पूर्ण वाक्यात लिहित नाही, त्यामुळे तिथे पडणारा मार्क हा अर्धा किंवा एक एक मार्काचा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला अर्धा गुण पडतो. त्यामुळे दिलेला जो एका वाक्यात किंवा दोन वाक्यातला प्रश्न आहे त्याचं उत्तर लिहिताना तुम्हाला पूर्ण लिहायचं आहे, पूर्ण वाक्य तयार करून लिहायचं आहे. उदाहरणार्थ आपण सांगू, नाडेप कंपोस्ट खत तयार करण्याची पद्धत कोणी शोधली, तर याचं उत्तर लिहावं लागेल नामदेवराव देवराव पांढरीपांडे, यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथील शेतकरी यांनी कंपोस्ट करण्याची नाडेप पद्धत शोधून काढली. असं पूर्ण उत्तर त्या ठिकाणी उदाहरणास्तव मी सांगितलं, त्या पद्धतीने लिहावं लागेल तरच तुम्हाला त्याचा मार्क्स पडेल. सहाव्या प्रश्नामधला पुन्हा ब आहे. प्रश्नाचं स्वरूप पहा, खालील विधाने चूक की बरोबर ते ओळखा, चूक विधान असेल तर बरोबर करून लिहा. प्रश्न काय आहे, चूक विधान असेल तर बरोबर करून लिहायचंय. मग उत्तर कसं लिहायचं या प्रश्नाचं? उदाहरणार्थ एक उदाहरण घेऊ, हाडाचा चुरा हे भरखत आहे. हाडाचा चुरा हे भरखत आहे. आता या प्रश्नाचं उत्तर लिहिताना हाडाचा चुरा हे भरखत आहे हे विधान चूक आहे मूळतः. उत्तर लिहिताना लिहावं लागेल त्या नंबरचं काय नंबर असेल, अनुक्रमांक असेल तो टाका, त्याच्यासमोर लिहा हे विधान चूक आहे. आणि खालच्या ओळीला दुरुस्त करून लिहायचं आहे विधान, म्हणजे ते वाक्य पुन्हा दुरुस्त करायचं आहे, ते म्हणजे हाडाचा चुरा हे जोरखत आहे असं परिपूर्ण उत्तर लिहायचं आहे, तेव्हा तुम्हाला पूर्ण एक गुण मिळेल. त्यापैकी तुम्ही फक्त चूक विधान असेल आणि त्याला फक्त चूक शब्द लिहिला आणि ते दुरुस्त केलेलं विधान जर लिहिलेलं नसेल तर तिथे फक्त तुम्हाला अर्धा गुण मिळणार आहे. त्यामुळे तुमचा पुन्हा तिथं अर्धा गुण मायनस होतो, वजा होतो. तरी सर्वांनी प्रश्नाचं स्वरूप पाहून प्रश्नपत्रिका हातात घ्या आणि प्रश्नपत्रिका हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला हे समजेल की या प्रश्नाचं उत्तर किती लिहिणं अपेक्षित आहे आणि किती गुणाला आहे. म्हणजे दिलेला जो वेळ आहे एकशे वीस मिनिटाचा, तो तुम्हाला काटेकोरपणे पाळता येईल आणि काटेकोरपणे पाळल्यामुळे तुम्हाला निश्चित वेळेचं सगळं नियोजन करून त्या ठिकाणी पूर्ण प्रश्नपत्रिकामध्ये जे अपेक्षित प्रश्न आहेत दिलेली, म्हणजे प्रश्नांची अपेक्षित उत्तरे तुम्हाला लिहिण्याला त्या ठिकाणी वेळ मिळेल आणि त्या विषयाला तुम्हाला पन्नासपैकी किमान पंचेचाळीस प्लस का होईना मार्क्स येणं अपेक्षित आहे. निश्चित नियमित वेळेनुसार हे जो व्हिडिओ आहे ते पहा, तुम्हाला समजेल. अडचण असेल तर मला फोन करा. धन्यवाद.